नमस्कार, माझे नाव साक्षी सुरेश चाकने, इयत्ता 9वी, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी या शाळेमध्ये मी शिकते. माझा विषय आहे मी शेतकरी बोलते. शेतकरी शेतकरी म्हटल्यावर आपल्या डोळ्यांपुढे काय येते? रान. आणि रानात राबणाऱ्या उन्हाने काळा पडलेला, फाटके कपडे घातलेला तो माणूस म्हणजे शेतकरी. आणि फक्त माणूसच का, स्त्री असू शकत नाही का शेतकरी? असे प्रश्न मलाही पडायचे. पण माझी ओळख मी स्वतःच करून देते. तर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील देलवडी गावातील सामान्य शेतकऱ्याची मी सामान्य मुलगी. म्हणजे कोण? शेतकरीच. माझी ओळख काय करावी जगाने ठरवले अनोळखी. माझी ओळख काय करावी जगाने ठरवले अनोळखी. खरी ओळख ही एक नारी. मी रॉयल बागायतदार शेतकरी, मी रॉयल बागायतदार शेतकरी. जेव्हा माझ्या डोक्यात शेती करण्याचा विचार आला तेव्हा अनेक लोकांचा नकार होता, कारण शिक्षण झाल्यामुळे मी अनेक क्षेत्रात जाऊ शकत होते. पण माझ्या बापाने शेती केली, मीही शेतीच करणार हे ध्येय माझ्या पुढे होते. मुलगी असूनही चूल आणि मुलग्यात न गुंतता मी शेती करण्यास सुरुवात केली. जे वय मज्जा करण्याची होती त्या वयात मी रानात जाऊ लागले. देशाचे संरक्षण करण्याची इच्छा होती आणि जगाचे पोट भरण्यास सुरुवात केली. असा माझा दिनक्रम होता की रोज सकाळी 5 वाजता उठणे, 8 जर्सीच्या आणि 5 म्हशींच्या धारा काढणे, त्यांना चारा टाकणे, खुराक टाकणे आणि 7 वाजेपर्यंत दूध घालायला जाणे. सकाळी 75 लिटर दूध आणि संध्याकाळी 100 लिटर दूध असे माझे दूध जाते. गायांचा मोठा मुक्त गोठा आहे. मी गायांचा का अवलंब केला? एखाद्या शेतकऱ्याचे फक्त शेतीवर भागू शकत नाही, त्यामुळेच मी गायांचा अवलंब केला. आधुनिक शेतीत नफाच नफा असतो. आधुनिक शेतीत नफाच नफा असतो. जर माझे धान्य स्वस्त विकत असेल तर मी कधीच जाऊन देणार नाही. पटले तर घ्या, तर सोडून द्या, असे माझे मत आहे. माझ्याकडे सध्या 2 एकर फळबाग, 2 एकर ऊस, 1 एकर मका, 1 एकर रेट वाढलेले धान्य आहे. का? कारण की जे रेट वाढलेले धान्य आहेत मी माझ्या रानात तेच करते. आणि जर रान मोकळे असेल तर घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे लगेच पेरणी करून घेते. यामुळे कोणतेच धान्य मोकळे राहत नाही. विचार करताय का तुम्ही त्या पूर्वीच्या शेतकऱ्यांचा? अहो, रडायला येतं ऐकल्यावर. बघा ना, बैलांनी किंवा हाताने कुदळीने पेरणी करणे कसे शक्य होत असेल? घट पडली असेल त्या शेतकऱ्याच्या हाताला, फोड येत असतील आणि फक्त पावसाच्या आशेवर धान्य येत असेल, तो पेरणी करत असेल, शेवट आपले धान्य जाईल त्या विकेल त्या किमतीत तो विकत असेल आणि जमीनदाराकडून त्याला कर्ज घ्यावं लागत असेल.
कर्ज घेतल्यानंतर काय काय कर्ज घेतल्यानंतर त्याला स्वतःच्या रानात राबवून त्या मालकाच्या रानात राबावं लागत असेल आणि वैतागून वैतागून तो काय करत असेल, काय फाशी घ्यावी लागत असेल त्याला. अहो काय करायचं त्या शेतकऱ्याच्या जीवनाचं? त्याच्या घरच्यांचा विचार नाही करत, तो डायरेक्ट फाशी घेऊन टाकतो. काय चूक होती त्या मुलाची शेतकऱ्याच्या, ज्याने त्याच्या पोटी जन्म घेतला? मी बोलते, दृश्य तुमच्या डोळ्यापुढे येतच असेल. जगाचा पोशिंदा आहे तो, अन्नाचा राजा आहे जो उन्हात मरमर राबतो रानात, लोकांना त्याच्या कष्टाची पर्वा नसते आणि एक दिवस कर्जामुळे त्याला फाशी घ्यावी लागते. काय करायचं या शेतकऱ्याच्या जन्माचं? काय करायचं? एक दिवस शेतकरी संपला ना कळेल त्या या जगाला त्याची किंमत. मला तर रडायला येतं बाबा, तुमचं नाही माहिती मला. मला माझा अभिमान वाटतो, मला माझा अभिमान वाटतो, कारण मी देशाचं पोट भरते, जगाचं पोट भरते. मी शेतकरी आहे. मौज मजा न करता मी काम करते, मला माझा अभिमान वाटतो. मी शेतकरी आहे. मी जाता जाता एवढंच बोलू इच्छिते, बाप शेतकरी माझा उभ्या जगाचा पोशिंदा, बाप शेतकरी माझा उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या नशिबात लिहिला सदांकदा कामधंदा, त्याच्या नशिबात लिहिला सदांकदा कामधंदा. दुष्काळ आहे, पाऊस येईन वाटताच, रानात जायचंय. धन्यवाद.